निवडणूक आहे त्या ठिकाणी भाजपने आपली भूमिका स्पष्ट केली आहे की आपण स्वबळावर निवडणूक लढणार. शिंदे शिवसेनेची अशी तयारी आहे.
मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही, आत्ताच 4 दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा आणि त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला झी 24 तासला, त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो, पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर ताकदीने लढू. आमचं नियोजन आहे, आमची तयारी आहे, कुठेही कमी पडणार नाही. 50च्या 50 जागेंवर आम्ही लढू शकतो, जिंकू शकतो आणि जिंकायसाठीच निवडणुका लढवायच्या असतात. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा ताकदीने लढणार आणि जिंकणार.
बाजूने की तुम्ही म्हटलात की 2 आमदार आमचे आहेत, आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, तर तिकडे पालकमंत्री नितेश राणे यांनी असं म्हटलंय की राणेसाहेब भाजपमध्ये आहेत, त्यांच्या विचारांचाच अध्यक्ष यापूर्वी जिल्हा परिषद होता आणि आताही जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचा होईल, अशा प्रकारे त्यांचं स्टेटमेंट.
100 खासदार राणे साहेबांच्याच विचारांचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, मान्य आहे.
त्यांनी भाजपचा म्हटलं, तुम्ही शिवसेनेचा होणार म्हटलं.
दाखवा मी कुठे म्हटलंय. अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणे साहेबांचा परत, म्हणून मी बोललो, मी पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला, 27 वर्ष राणे साहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला, फडकवला, तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो राणे साहेबांच्या विचारांचाच असेल, एवढंच बोललो मी.
की ज्या उद्याच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती किंवा नगरपंचायतच्या निवडणुका ज्या असतात त्या आपण वेगवेगळे लढू, मात्र सत्ता स्थापनेच्या वेळी एकत्र येऊ असं म्हणलंय.
काय होऊ शकतं, होऊ शकतं ना, तर जर तरला आज उत्तर नाही ना, काय होऊ शकतं. पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो, हा विषय आहेच ना. आम्हाला 30 मिळालं तर परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे, असं करू नका. हा विषय पार्टी लेवलवरचा आहे, फॅमिली लेवलवरचा नाही. तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना, मला लक्षात येत आहे. मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब, असं करू नका, हे काय विषय नाही, तसं काही गडबड नाही. पण तुम्ही काय करताय, तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसताना. आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये? सांगा कधीपासून घुसायचं आहे? असं नका करू. आपण प्रोफेशनल आहात, प्रोफेशनली हँडल करा. शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष असे सगळे आपापली निवडणूक लढतायत. आम्ही दोघंच लढतोय का?
नाही ना? हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा. कोणाविरुद्ध कोण नाही आहे, प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे आणि असं कुठेच नाहीये की मी विरुद्ध कोणतरी आहे, असं कुठेच नाही, अजिबात नाही. तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला, निलेश राणेच्या तोंडातून एक चकार शब्द ह्या निवडणुकीत निघणार नाही, कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल. आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब. आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे, आपली शर्यत ती आहे. म्हणून नको त्या विषयांमध्ये ह्या निवडणुकीला ढकलू नका. जिल्हा परिषद अनेक वर्षानंतर ती निवडणूक होणार आहे. आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली, अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद. आमचा जो निधी वर्ग होतो ना तो जिल्हा परिषदला होतो. 2 वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला. पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या. जिल्हा परिषद जर अशी डिफंक्ट राहिली, नॉन फंक्शनल राहिली साहेब, सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो.
मध्ये आलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय की सरकारला मी 12 वाजेपर्यंत अल्टिमेटम देतोय, नाहीतर राज्यभरात रस्ता जाम करू.
अजूनपर्यंत किती जाम झाले बघा. मला शेतकऱ्यांचा विषय जो आहे ना तो गंभीर आहे, पण ही धमकीची भाषा जी आहे ना, बच्चू कडू जे नेहमी धमकी देतात, मला माहीत नाही त्यांचं काय कुठे काय विस्कटलेलं असतं नेहमी. धड बोला ना, धमकी कसली देता नेहमी धमकी. कधी चर्चा करा, कधी या बसा. तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढताय, चला ती एक चांगली गोष्ट आहे, पण हे सगळे रस्ते बंद करून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का? की सरकारबरोबर बसलं पाहिजे? शो करायचा असेल मग ठीक आहे. आता ते शेतकऱ्यांना लक्षात आलं पाहिजे की शो कोण करतंय आणि कोणाला काय मिळणार आहे या शोबाजीतून, हे शेतकऱ्यांना लक्षात येत आहे. म्हणून त्यांना प्रतिसाद मिळणार नाही. बघा तुम्ही 12 वाजू दे, आजचे वाजू दे, उद्याचे वाजू दे, कुठली गल्ली पण बंद होणार नाही.
यालाच अनुसरून साहेब त्यांनी असं देखील म्हटलं कडूंनी की आमदारांना कापा आणि रविकांत तुपकर म्हणतात की मंत्र्यांना कापा या आंदोलनाच्या.
कापा म्हणजे काय? मर्डर करा, एवढं सोपं आहे महाराष्ट्रात? ही भाषा आहे, ही भाषा आहे काय? अजूनपर्यंत त्यांना कोण वेडावाकडा भेटला नाही आमच्यासारखा, म्हणून ही कापाकापीची भाषा करताय. ही काय भाषा आहे का हो? एका पुरोगामी राज्यातली ही भाषा ही शोभते काय? काय कापणार आहात तुम्ही? कोणाला? आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना? बघूया कोणाच्यात हिंमत आहे ती. अहो शेतकऱ्यांसाठी आम्ही गंभीर आहोत, शेतकऱ्यांसाठी आम्ही सेन्सिटिव्ह आहोत, आम्ही ऐकून घेऊ, पण ते शेतकऱ्यांचं ऐकून घेऊ, या धमकीला नाही ऐकणार आम्ही. एवढा कोण मोठा नाही झाला महाराष्ट्रामध्ये कापाकापी करायला. धार दोन्ही बाजूला आहे, लक्षात ठेवा. नको त्या पोकळ धमक्या देऊ नका.